पीएम किसान योजनेचा 17व्या हप्त्याचा लाभ लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत सरसकट सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्यांची 18 वर्षाखालील अपत्य 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये लाभ अदा करण्यात येतो. आता या ठिकाणी ज्येष्ठ निवडणुका झाल्या आहेत, तर सगळ्यांना प्रश्न पडला आहे की 17वा हप्ता मिळणार आहे की नाही, का मोदी सरकार देणार की राहुल सरकार देणार? या संदर्भात आता ही योजना आहे केंद्र सरकारची, सत्ता कोणाचीही येऊ द्या, पण यांना हा 17वा हप्ता द्यावाच लागेल, कारण की ही केंद्र शासनाची स्कीम आहे. आता लागवडीलायक क्षेत्रधारक बँक खाती आधार संलग्न व योजनेचे eKYC केलेले शेतकरी कुटुंब पीएम किसान योजनेच्या लाभासाठी पात्र आहेत. या योजनेच्या लाभासाठी बंधनकारक असलेल्या या तिन्ही बाबींची पूर्तता राज्यातील 90.20 लाख लाभार्थ्यांनी केलेली आहे. तर केंद्र शासनाच्या निर्देशानुसार दिनांक 5 जून 2024 ते 15 जून 2024 या कालावधीत या बंधनकारक बाबींची उर्वरित लाभार्थ्यांनी पूर्तता करण्यासाठी गाव पातळीवर विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, या मोहिमेमध्ये लाभार्थ्यांची स्वयं नोंदणी व eKYC यासाठी राज्यातील सर्व सामायिक सुविधा केंद्र म्हणजे CSC, तर आधार संलग्न बँक खाते उघडण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँक यांनाही सहभागी करण्यात आलेला आहे. आता त्यानुसार भूमी अभिलेख नोंदीनुसार ROR नुसार जमिनीचा तपशील अद्ययावत न केलेल्या बँक खाती आधार संलग्न व eKYC न केलेल्या लाभार्थ्यांनी सदर बाबींची पूर्तता या विशेष मोहिमेमध्ये करून घ्यावं असं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत नसलेल्या लँड सीडिंग नो लाभार्थ्यांनी संबंधित तलाठी तहसील कार्यालयामध्ये संपर्क साधावा. त्याचप्रमाणे eKYC bank खाते आधार संलग्न करणे यासाठी अनुक्रमे नजीकच्या सामायिक सुविधा केंद्र म्हणजे CSC व इंडिया पोस्ट पेमेंट बँक IPPBच्या मार्फत कार्यपूर्तता करावी असं सांगण्यात आलेलं आहे. आता पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता केव्हा मिळणार? पीएम किसान योजनेचा 17व्या हप्त्याचा लाभ जून महिन्याच्या शेवटच्या किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन असल्याचं या ठिकाणी माहिती मिळत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.